वोलटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे, त्यांचं परिवारवाले जे आहे ते हैराण आहे, परेशान आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे. आम्ही पीस लव्हिंग आहे, आम्हाला शांतता पाहिजे. आणि जशा प्रकारची एक घाणेरडी राजनीती आम्हाला तिथे काही संघटनाद्वारा, काही राजनैतिक पक्षांच्या नेत्यांच्या द्वारा बघायला मिळत आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते दुकान उघडत होते, ते जवळ उभे राहिले होते आणि अचानक तिथे जे पथराव सुरू झाला. आमच्या निदर्शनास असा आलेला आहे की हे सगळं सुनियोजित होतं.
नगरमध्ये जी सभा होणार होती ओवेसी यांची, ती सभा होणार आहे का? पोलिसांनी काही अटी शर्तीवर 18 अटी आणि शर्ती टाकल्यात, त्या परवानगी शिवाय सभा घेऊ नये अशी काही नोटीस आली आहे का? आणि आता फायनल काय आहे?
काय आहे की काल आम्ही इचलकरंजी कोल्हापूरला आमची सभा होणार होती, त्यावेळी सुद्धा काही संघटनांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही तिथे ओवैसी साहेबांना पायही ठेवू देणार नाही आहे. पण पोलिसांनी खूप चांगला स्टँड घेतलं होतं की देशामध्ये कुठेही जाऊ शकतं, एक खासदार आहे, निवडून आलेले खासदार आहे, 5 टर्म MP आहे आणि ते सभा पार पडली आणि पोलिसांनी खूप चांगला बंदोबस्त केलं होतं. आज आमची सभा जे आहे ते अहमदनगर अहिल्यानगरला होणार होती. आता सकाळी मला तिकडचे जे SP आहे सोमनाथ धरगेस आहे आणि नाशिकचे जे IG आहे दत्ता करालेस आहे तेही अहिल्यानगर अहमदनगरला आलेले आहे आणि तिथे त्यांची मीटिंग सुरू होती. त्यांनी आमच्याशी बोललं आणि त्यांनी म्हटलं की आमची तयारी पूर्ण झालेली आहे, आपण येणार असेल तर येऊ शकता. पण त्यांनी विनंती केली आम्हाला की हे पुढे ढकलण्यात येऊ शकतं का, तर त्या अनुषंगाने आम्ही डिस्कस केले. आणि ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की काल जे प्रकार घडला तिथे I love Mohammed ज्या प्रकारे अहमदनगरच्या एका रस्त्यावर ते काढण्यात आली होती I love Mohammed रांगोलीने, आणि त्याच्यानंतर जे प्रकार घडला, आता जवळपास 40 जे मुलं आहेत ते त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे. सिच्युएशन तिथे वोलटाईल असल्यामुळे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की इतकं वोलटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे, त्यांचं परिवारवाले जे आहे ते हैराण आहे, परेशान आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे. आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते. तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा आहे ते आम्ही पुढे ढकलत आहे. आता बहुतेक ही सभा 9 तारखेला आम्ही पुन्हा तिथे येणार आहे, कारण साहेबांचा जे दौरा आहे ते बिहारचा आहे. नाहीतर ते आजची सभा आम्ही 2 दिवसानंतर घेतली असती, पण ते 9 तारखेची सभा आता आम्ही घेणार आहे. याचा अर्थ हे कदापि हे होऊ शकत नाही की काही संघटनांनी हे मागणी केल्यामुळे आम्ही पीस लव्हिंग आहे, आम्हाला शांतता पाहिजे आणि जशा प्रकारची एक घाणेरडी राजनीती आम्हाला तिथे काही संघटनाद्वारा, काही राजनैतिक पक्षांच्या नेत्यांच्या द्वारा बघायला मिळत आहे, जे प्रक्षोभक भाषण आणि स्टेटमेंट जे ज्या प्रकारे रिलीज करत आहे. आता आम्हाला परमिशन मिळाल्यानंतर आम्ही जाऊ शकतो, कोणी आम्हाला रोखू शकत नाही आहे. पोलिसांनी ठीक आहे अट टाकलेली आहे की इतकं डी पाहिजे, इतकं लिमिटमध्ये तुम्हाला यायचं नाही, ध्वनीचं लिमिट इतकं असायला पाहिजे, काही तुम्ही बोलणार नाही, हे आम्हाला इचलकरंजीमध्येही देण्यात आली होती. पण तिथे काही वातावरण खराब होऊ नये म्हणून पक्षाने हे निर्णय घेतलेला आहे की आजची सभा आणि आजची जे मीटिंग वक्फ बोर्डच्या संदर्भात तिथे होणार होती ते आज नाही होणार. आम्ही पुन्हा ते 9 तारखेला अहिल्यानगर अहमदनगरला जाणार.
तर इथून पुढे दौरा काय असणार? धुळ्याला पण एक सभा असं कळलं होतं, धुळ्याच्या सभेचं काय अपडेट आहे? धुळ्याला रॅली की सभा काय होणार?
नाही, 9 तारखेला आम्ही आता जे साहेबांनी सांगितलेले आहे की 9 तारखेला आम्ही अहिल्यानगरला जाणार आहे आणि 10 तारखेला धुलेमध्ये सभा होणार आहे. आता आम्ही पोलिसांशी चर्चा करू आणि एक खरी गोष्ट हे आहे की काही मुलं जे आहे जे अरेस्ट करण्यात आले आहे त्यांचं म्हणणं आहे की ते दुकान उघडत होते, ते जवळ उभे राहिले होते आणि अचानक तिथे जे पथराव सुरू झाला. आमच्या निदर्शनास असा आलेला आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे सगळं कालची जे घटना घडलेली आहे ते प्लॅनिंग करून सगळं करण्यात आलेला आहे. कारण सगळ्यांना माहित होतं की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे आज पूर्ण दिवस आम्ही अहिल्यानगर अहमदनगरला होते. एक वक्फ बोर्डाची मीटिंग होती, खूप सारे उलमा इकराम जे आहे, मौलाना लोक जे आहे महाराष्ट्रातून त्यांना बोलवण्यात आलेला होता. सगळी तयारी, स्टेज वेज सगळं रेडी आहे, म्हणून काही जाणून बुजून कालचा हे करण्यात आलेला आहे. आणि आम्ही पोलिसांना, SP ना, IG ना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये याचा मुख्य उद्देश एकच होता. ते पोस्टर जे होतं, ते जे लावलेले होतं रांगोलीवर I love Mohammed जे टाकलेलं होतं ते निंदनीय आहेच, पण याच्या मागे कोण होतं की ज्याने हे सगळं करून घडवून आणलं होतं की एकदा ते अरेस्ट झाल्यानंतर कोण होतं की जे रस्त्यावर आणलं मुलांना आणि रस्त्यावर ते बसून निदर्शन करत होते. तर याच्या मागे आमच्याकडेही काही जानकारी आलेली आहे की काही राजनैतिक पक्षांचा उद्देश हे आहे की MIM पक्ष अहमदनगरला येऊ नये म्हणून ते काही संघटनांशी जाणून बुजून ते एक अलायन्स केलं आणि अलायन्स केल्यानंतर हे सगळं प्रकार घडलेला आहे. आज काहीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून आम्ही हे निर्णय घेतलेला आहे.